शाहिरा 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 हो हो. कारण सामना सामना हा दुय्यमीचा आहे, बरोबर आहे की नाही? सामना हा दुय्यमीचा आहे, तर मग शाहिरी बी कसून झाली पाहिजे, बरोबर आहे की नाही?
झाली पाहिजे. होय.
शाहिरीचा सामना हा दुय्यमीचा सामना आहे, शाहीर माझा शाहीर दोघांची कसून झाली पाहिजे.
हा.
कारण हे बसलेले लोक उठून गेले नाही पाहिजे, समजलं का?
नाही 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 नाही.
तुमच्याही बोलण्यामुळे माझ्याही बोलण्यामुळे बायांना माणसं उठून गेले नाही पाहिजे, अजून पब्लिक जमली पाहिजे, समजलं का? अजून लोक जमले पाहिजे आणि ते तेव्हा शायरी करण्यामध्ये मजा येईल, समजलं का?
हा.
वायफळ बोलल्याने शायरी होणार नाही शाहीर मान्यवरती, समजलं का?
नाही.
मी स्वतःही सांगते, वायफळ बोलल्याने शायरी होणार, पण शायरी कसून झाली पाहिजे, शायरी दणक्याची झाली पाहिजे, समजलं का? शाहिरी आत्मप्रचिती, गुरुप्रचिती, सिद्धांत प्रचिती, समजलं का? तर मग ह्या तीनही पद्धतीच्या शायरी झाली पाहिजे, समजलं का? कारण प्रत्येक माणसाला शायरीचा अनुभव आहे. आम्ही जरी कलाकार असलो पण आमच्यापेक्षा विचार हे माझे मायबाप गुणवंत ज्ञानीवंत, बरोबर आहे की नाही?
होय होय होय.
माझ्यापेक्षा हे लोक ज्ञानीवंत, आपल्यापेक्षा लोक ज्ञानीवंत आहेत, पाहणारे लोक सुद्धा ज्ञानीवंत असतात, कारण यांना समजते का शायरी काय होते म्हणून. ऐका माझ्यासमोर काय म्हणायचं आहे.
काय ग?
अशी एक नार पाहिली धडाच्या सई, जन्म कोण्या पोटी घेतला ती रचना नाही. अशी एक नार पाहिली धडाच्या सई, जन्म कोण्या पोटी घेतला शिरच नाही. कारण अशी एक नार पाहिली धडाच्या सही.
अगं bye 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 bye.
अशी एक नार पाहिली धडाच्या सही, जन्म कोण्या पोटी घेतला तिला शिरच नाही.
हा हा काय सांगते व
जन्म काऊन?
मला सांग, बिना शिराची बाई राहते?
हा राहते, कशी कशी राहते?
कशी कशी राहते
ज्ञानीवंत शाहीर आहे.
सांगतील ते, सांगतील सांगतील.
हा, ज्ञानीवंत शाहीर आहे.
हो.
आणि म्हणून अशी एक नार पाहिली धडाच्या सही,
सही जन्म कोण्या पोटी घेतला शिरच नाही.
जन्मताच्या गरोदर कशी राहिली, जन्मजात दुनिया झाली दंग. अग जन्मताच तिला ही दुनिया झाली दंग, अन दुय्यमीची रात आहे
आहे शाहिराच्या संग, दुय्यमीची रात आहे शाहिराच्या संग.
शाहिरा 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 हो. आणि शाहीर साहेबांनी सुद्धा आपल्या गणाच्या माध्यमातून एका प्रश्नाची विचारणा केली. गणाच्या माध्यमातून एका प्रश्नाची शाहीर मान्यवरजीने विचारणा केली. तर शाहीर मान्यचा प्रश्न असा का दिवाळीला दिवे का लावल्या जातात? दिवाळीला दिवे का लावल्या जातात? तर माझे माई बाप हो, तुमच्या चरणावरती माझं डोकं आहे, तुमच्या चरणावरती माझं डोकं आहे माझे माई बाप हो. आत्मा म्हणजेच परमात्मा. हा साडेतीन हाताचा शरीर बनला आहे, हा साडेतीन हाताचा शरीर बनला आहे. या शरीरामध्ये ज्योत नाही का? तुम्ही ज्ञानीवंत आहात ना? तुम्ही गुरुमार्गी माणसं आहात ना? तुम्ही गुरुमार्गी शाहीर आहात का नाही? आणि हा साडेतीन हाताचा शरीर आहे प्रत्येक माणसाच्या हाताने, तो माणूस किती लंबा असला तरी, समजलं का? हा साडेतीन हाताचा शरीर, हा साडेतीन हाताच्या शरीरामध्ये आत्मा म्हणजे ते परमात्मा आहे आणि या शरीरामध्ये ज्योत आहे, आहे की नाही? ते आत्मा ज्योत ती. कारण शाहीर मान्यवरजी लक्षपूर्वक ऐका, ते हे लक्षपूर्वक ऐका. तर ते ते आपल्याकडे लक्ष्मी असते. आणि मग दिवाळीची मला एक सांगा माझ्या माय बहिणी हो, तुम्ही खरं खरं बोला, समजलं का? बोलाल ना खरं होतं म्हणा. जेवण करून असाल ना, बायाला आरक्षण आहे, समजलं का?
हो,
लाडक्या बाईचे पैसे कसे उचलता?
पंधराशे.
पंधराशे रुपये म्हणून हो म्हणा, समजलं का? बाई काही कमजोर नाही, समजलं का? बाई काही कमजोर नाही. आणि म्हणून आपल्या घरी लक्ष्मी नांदावे म्हणून आपण आपल्या घराची साफ शुद्धीकरण करत असतो. सडा सारवण आपण प्रत्येक एक एक कपडा सुद्धा धुत असतो, बरोबर आहे की नाही? आपण घराचं प्रत्येक कान्या कोपऱ्यामध्ये आपण पूर्ण सडा सारवण करत असतो, समजलं का नाही? आणि आपण आपल्या प्रत्येक घराच्या कोणत्या कोणत्यामध्ये दिवा लावतो, लावतो की नाही लावत? समजलं का? तर दिव्याची ज्योत हे अमर आहे, दिवा हा दिवा हा अमर आहे, समजलं का? दिवा हा हे अमर आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे तंतोतंती, समजलं का? आणि तसंही नाही म्हणत असाल तर हे साडेतीन हजारामध्ये आत्मा ज्योत आहे, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर, समजलं का? हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग माझं काय? माझं नाही हो, झाडाचे विचारलं होतं खरं झाड होय म्हणून.
तुझं टिक मनी
हो नाही, कोण सांगतं झाड होय म्हणून? मी विचारली मंदिराची लांबी आणि आपण सांगतो झाडाची लांबी, एवढा फरक का नाही?
नाही घर. हो,
एवढा फरक राहील का? वा रे वा, सांगणं म्हणजे सांगणं, बोलणं म्हणजे बोलणं राहील का कधी? वा रे वा, काही लोकांना चुत्या बनवता का? असं होणार नाही. ऐका मला काय म्हणत आहे.
काय ग?
ओहो ला ला ला, ओहो हो हो आहा हा हा. पोटामधून बाळ बोलली बिघडली नेती, जरी ठेवले संबंध पर राहीशील सती. पोटामधून बाळ बोलले बिघडली मती, जरी ठेवले संबंध पण राहीशील सती.
शाहीर मान्यवरजी, पोटातून बाळ बोलली बिघडली नेती, पोटातून बाळ बोलली बिघडली नेती, आणि जरी ठेवले संबंध पण राहीशील सती, जरी ठेवले संबंध तरी पण राहीशील सती.
कशी? हा, नाही नाही. थांबा.
कसा युग असेल, कशी युग असेल तो तो युग कसा असेल शाहीर मान्यवरजी?
कशी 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 सती राहील मग?
कारण त्या बाळास जन्म घेतानी, बाळाला जन्म घेतानी आई मरण पावली, बाळाही मरण पावला, बाळाही मरण पावला, आई मरण पावली.
कसा? हा
समजलं का? तो बाळाही मरण पावला आणि आई मरण पावली.
बाई.
समजलं का? तो पोटातून बाळ बोलला, तो पोटातून बाळ सांगायच्या आईला, पोटातून बाळ सांगायच्या आईला.
माये. काय?
समजलं का? शाहीर माझं लक्ष असू द्या, तुमचं लक्ष राहत नाही, तुमचं लक्ष असू द्या.
हा,
पोटातून बाळ बोलली बिघडली नेती,
जरी ठेवलं संबंध पण राहीशील सती.
तर शाहीर मान्यवरजी, तिच्या पोटून एकच बाळ जन्मास नाही आला, त्या बाईच्या पोटून एकच बाळ जन्मास अनेक बाळ जन्माला आले.
हा, मग
त्या बाईच्या पोटी अनेक बाळ जन्माला आले आणि शेवटचा जो बाळ जन्मास आला तर शेवटच्या बाळाच्या क्षणी त्या आई मरण पावली आणि तो बाळही मरण पावला.
बाय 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 bye, कशी काय?
का आई मरण पावली आणि बाळही मरण पावला. ऐका मला काय म्हणायचं आहे.
काय ग?
अरे पोटातून बाळ बोलली बिघडली नेती, जरी ठेवलं संबंध पर राहीशील सती. आई बाळाच्या प्रेमामध्ये पडला नाही भंगी, त्या आई बाळाच्या प्रेमामध्ये पडला नाही भंगी, पण दुय्यमीची
रात आहे शाहिराच्या संग, दुय्यमीची रात आहे शाहिराच्या संग.
शाहिरा ओ हो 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 शाहिरा शाहिरा. तर शाहीर मान्यवरजीने सुद्धा गवळणीच्या माध्यमातून एका प्रश्नाची विचारणा केली होती. हा प्रश्न शाहीर मान्यवरजीचा असा आहे की बाजारामध्ये गवळणी गेल्या, बाजारामध्ये गवळणी गेल्या दही दूध विकण्यासाठी.
कसा?
ते दही कशी, ते दही कशी आंबटही नाही ना गोडही नाही, ते आंबटही नाही ना गोडही, ते कोणत्या चवीची?
बिना चवीची. सांगते.
तर शाहीर मान्यवरजी लक्षपूर्वक ऐका, शाहीर मान्यवरजी लक्षपूर्वक ऐका, ते आंबटही नव्हती ना गोडही नव्हती, शाहीर मान्यवरजीचं म्हणणं आहे.
मग हम्म
तर ते दही कशी होती?
कशी?
ते ते दही होती ज्ञानरूपी, ती ते दही होती ज्ञानरूपी. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे, हे हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. ऐका मला काय म्हणायचं आहे.
काय ग?
अरे कोण आई बाप म्हणे सांगे सर्वाला, अखेराच्या संबंधात तेजाच्या ज्वाला. ए कोण आई बाप म्हणे सांग सर्वाला, अखेराच्या संबंधात तेजाच्या ज्वाला. कोण आई बाळ म्हणे सांगे सर्वाला, कोण कोण आई बाप म्हणे सांगे सर्वाला, आणि अखाड्याच्या संबंधामध्ये त्या तेजाच्या ज्वाला.
हा, अगं बया,
समजलं का? तो शेवटचा बाळ ज्यावेळेस जन्मास आला, शेवटचा बाळ ज्यावेळेस तो जन्म घेतला त्याने, आणि तो आईच्या पोटी जेव्हा तो जन्मास आला, अशा ज्वाला निघल्या त्यावेळेस. शाहीर मान्यवरजी त्यावेळेस अशा ज्वाला निघल्या, कारण त्या आई तर मरण पावली, पण प्रत्येक वस्तू नष्ट झाली, प्रत्येक प्रत्येक वस्तूचा नायनाट झाला, काही सुद्धा राहिलं नाही, काहीही सुद्धा राहिलं नाही.
नायनाट झाली.
प्रत्येक वस्तू जळून खाक झाली, प्रत्येक वस्तू ते जळून खाक झाली, एवढूस चिडी मुंगी सुद्धा राहिली नाही. तर असे असं त्या ज्वाला उठल्या होत्या, अशा त्या ज्वाला उठल्या होत्या. आणि म्हणून मला म्हणायचं आहे,
काय
खेराच्या संबंधात ध्वजा झाला तरी शिकलं तर मंद परमेश्वराचा झाला. शाहीर मान्यवरजी, कारण तुम्ही मला प्रत्येक प्रश्न विचारा, मी माझ्या बुद्धीप्रमाणे तुमच्या प्रश्नाची सोडवणी करतो. मी समजलं का? ते त्या दिवशीच्या गमतीचं जाऊ द्या, ते आलं गेलं पार पडलं, समजलं का? पण तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देते, समजलं का? तुम्हीही माझ्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या बुद्धीप्रमाणे देता, पण तुमचं लक्ष असू द्या. तुम्हाला दहा वेळा मी तेच बोलणार आहे, तुमचं लक्ष असू द्या. कारण मी मंदिराचं नाव, मी झाडाचं नाव घेतली नाही, समजलं का? असा झाड कोणता होता म्हणलं, पण त्या मंदिराची लांबी विचारली होती मी, समजलं का? मंदिराची लांबी विचारली होती. आणि झाडाचा रंग पांढरा कोणता होय सांगणारा?
झाडाचं नाही का फुलाचं?
अय ह्या फुलाचा रंग, फुलाचा रंग पांढरा कोणता होय सांगणारा? कोण होय सांगणारा?
कोण है ज्ञानी?
तुम्ही ज्ञानीवंत आहात, तुम्ही गुणवान आहात, समजलं का? मग तुम्ही ज्ञानीवंत शाहीर असून तुमची आवाज छान आहे, तुम्ही कार्यक्रम सुद्धा सुंदर करता, आणि मग तुम्ही गुरुमार्गी माणसं, मग नाही का, मग तुम्ही गुरुमार्गी शाहीर आहात.
हा.
आता मग तुम्ही तुमच्या लक्ष असायला पाहिजे, कारण तुमच्या तुमच्या इतकं मला ज्ञान नाही. तुम्ही गुरुमार्गी माणसं आहात ना, तर तुमच्या इतकं मला ज्ञानही नाही. तुमच्यापेक्षा मी वयानं कितीतरी पटीने लहान आहे, समजलं का? तुमच्यापेक्षा वयानं कितीतरी पटीने लहान आहे, तर तुम्ही ज्ञानीवंत आहात, समजलं का?
गुणवंत गुणवंत.
ज्ञानीवंत गुणवंत आहात. आणि म्हणून मी अशी अपेक्षा करते की माझ्या प्रश्नाचा प्रत्येक उत्तर समाधान करून देतील, समजला का शाहीर मान्यवरजी?
सांगते सांगते.
प्रत्येक प्रत्येक माझ्या प्रश्नाचं समाधान करून देतील, मला अशी अपेक्षा वाटते. ऐका मला काय म्हणत आहे. आणि म्हणून अन कधी शाहीर सोनू ती ठरली नाही नंगे. शाहीर मान्यवरजी, कधीही शाहीर सोनू ती ठरली नाही नंगे. अन दुय्यमीची रात आहे शाहिराच्या संग, दुय्यमीची रात आहे शाहिराच्या संग. शाहिरा ओ हो हो शाहिरा शाहिरा.